जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
PCT infinity.
PCT's infinity.
PCT
Infinity. PCT infinity.
infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित इन्फिनिटी community radio 90.4 FMवर ऐकूयात कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई, हार्मोनियम अथर्व धुमाळ, तबला नील नेवे, गीत क्रांती की मशाल, निरूपण अजय बुवा रामदासी, गायन विद्यानिकेतन पिंपरीचे विद्यार्थी. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
जय जय रघुवीर समर्थ. क्रांति की मशाल से मशाल को देश के जवान तू जलाए जा, आंधियों के बीच मुस्कुराए जा. तारुण्याचं खरं लक्षण काय? विषयांचा मनमुराद सुखोपभोग घेणं म्हणजे तारुण्य असा एक चुकीचा समज सध्याच्या काळात निर्माण केला गेलेला आहे. उलट तारुण्याचा खरा अर्थ आहे एकाग्र चित्तानं इंद्रिय संयमित करून उदात्त हेतूसाठी दीर्घकाळपर्यंत आपल्या सर्व क्षमतांचा पुरेपूर उपयोग करणं आणि ते ध्येय साध्य करणं, ह्याला म्हणायचं तारुण्य. सुखोपभोग तर कुत्री मांजरं सुद्धा घेतात, डुकरं आणि उंदरं सुद्धा घेतात. मनुष्य म्हणून मी जर काही मिळवायचं असेल तर उदात्त हेतूनं माझं जीवन अभिभावित करून त्या श्रेष्ठ ध्येयासाठी समर्पित जीवन जगण्यासाठी उद्यत होणं हेच खऱ्या तरुणपणाचं लक्षण आहे. आणि असं जर जीवन जगलो तर आपलाच जन्म एका क्रांतीच्या रूपामध्ये अभिव्यक्त होतो आणि फार मोठी उलाढाल आपल्याकडून केली जाते. आणि हेच थोरा मोठ्यांना अभिप्रेत आहे. ही भावना या पद्यामध्ये दिलेली आहे. आपल्या जीवनात क्रांती होते. आपल्या जीवनात क्रांती झाली की समाजात क्रांती करण्यासाठी आपण समर्थ होतो. आणि ह्या क्रांतीची मशाल जर आपल्या हातात आली तरच आपण दुसऱ्याच्या हातात असणारी मशाल पेटवू शकतो, अन्यथा नाही. त्यालाच म्हणायचं वन्हि तो चेतवावा रे चेतविताची चेततो. आणि ज्याच्या जीवनामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अद्भुत अशा काही घटना घडतात आणि तो उन्नत अवस्थेला जातो, त्याचं मुख्य लक्षण हे असतं, कितीही मोठा प्रसंग, कितीही कठीण प्रसंग त्याच्यासमोर आला तरी तो डगमगत नाही, त्याचे पाय थरथरत नाहीत, तो अडिग उभा राहतो निर्भयपणे. त्याची निर्भयताच त्याला ते बळ प्रदान करते. याचं कारण असं आहे, त्याला माहीत आहे सदा सर्वदा देवसन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. भगवंत आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाही. ही अखंड भावना, जाज्वल्य भावना त्याच्या हृदयामध्ये स्थिर असल्यामुळं तो निर्भयपणे, अडिगपणे ह्या सर्व संकटांना सामोरा जातो. आंधियों के बीच मुस्कुराए जा, आणि हसत हसत या सर्व आपत्तींना तो तोंड देतो, देऊ शकतो. हे सामर्थ्य त्याच्यामध्ये येतं. एक गोष्ट समजून घेण्यासारखी आहे. भगवान श्री रामचंद्रांचा जर आपण विचार केला, पहाटे पहाटे त्यांना बोलवलं जातं. ज्या दिवशी त्यांचा राज्याभिषेक करायचा आहे, एखाद दुसरा मुहूर्त आधी त्यांना बोलवलं जातं आणि सांगितलं जातं, रामा तुला युवराज नाही व्हायचं आहे, राजा नाही व्हायचं आहे, तुला 14 वर्ष वनवासी व्हायचं आहे. किती मोठं संकट आहे. पण हसत हसत श्रीराम ते संकट झेलतात आणि 14 वर्ष त्या नियमांचं कठोरतेनं पालन करतात, करू शकतात. चेहऱ्यावर कुठंही दुःखाचा लवलेश नाही, भीतीची आशंका नाही. वनात गेले तर गेले, अनेक राक्षसांचा संहार सुद्धा केला. आपल्या पत्नीचं अपहरण होतं तेव्हा रडत बसत नाहीत, वानरांची सेना गोळा करतात, सीतामाईचा शोध हनुमान लावतात. त्यानंतर श्रीराम दक्षिणेकडे पोहोचतात. प्रचंड मोठा समुद्र पार करायचा आहे, आता काय करायचं म्हणून हातपाय गाळून बसत नाहीत. आपल्या सामर्थ्यानं समुद्राला जागृत करतात आणि त्याच्यावर 100 योजन विस्तीर्ण असा प्रचंड मोठा एक पूल बांधतात 5 दिवसामध्ये.
मायावी रावणाशी लढतात, महाभयंकर संग्राम होतो, अनेक भीषण प्रसंग येतात, पण कधीही भगवान डगमगत नाहीत आणि रावणाचा पुत्र पौत्र प्रपौत्रांसहित संहार करतात आणि सीतामाईंची प्राप्ती करून ते अयोध्येत परत येतात. संपूर्ण जीवन श्री रामरायांचं संघर्षमय आहे, पण हा संघर्ष मगाशी म्हटल्याप्रमाणे आंधियों के बीच मुस्कुराए जा, हसत हसत त्यांनी हा संघर्ष केलेला आहे, निर्भयतेनं केलेला आहे. हनुमंतांनी उड्डाण केलं आणि लंकेमध्ये ते पोहोचले. ते सहज गेलेले आहेत का? किती संघर्ष त्यांना करावा लागला, किती परीक्षांना सामोरं जावं लागलं आणि हे सगळं केल्यानंतर त्यांना सीतामाईचा शोध लागला. आणि इतकं सामर्थ्यवान हे असणारे आमचे पूर्वज, त्यांची चरित्र कुणीकडं आणि आजचा हा तरुण कुणीकडं. लोग जो बडे निराश हो रहे. नको त्या गोष्टी केल्यामुळं नैराश्य येणारच आहे. इंद्रिय संयमित ठेवली नाहीत, उत्तम पद्धतीनं इंद्रिय निग्रह केला नाही तर जीवनामध्ये नैराश्य नक्की येणार, त्याला पर्यायच नाही. तरुणांनी निराश जर व्हायचं नसेल तर त्यांच्या डोळ्यासमोर एक श्रेष्ठ ध्येय हवं आणि दुसरं म्हणजे त्यांचं त्यांच्या इंद्रियांवर नियंत्रण हवं. मौत की घटाओं में जो सो रहे, मरणपंथाला लागलेले आहेत. का लागलेले आहेत? वेगळ्या वेगळ्या माध्यमातून इंद्रियांना तृप्त करण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, भोग भोगण्याची प्रवृत्ती वाढली आहे, त्यामुळं तरुणपणीच तो जख्ख म्हातारा झाल्यासारखा दिसायला लागलाय. डोळ्यासमोर काही ध्येय नाही, पैसा मिळवणे आणि उपभोग घेणे एवढंच ध्येय त्याच्या डोळ्यासमोर, आजच्या तरुणाच्या डोळ्यासमोर असल्यामुळं जीवनात नैराश्य आणि नैराश्य हे मृत्यूचंच एक लक्षण आहे. जणू काही मृत्यूपंथालाच हे सगळे लागलेले आहेत, अशी यांची अवस्था आहे. इस घटा के साथ साथ जिंदगी ये जिंदगी, तू भी बिगुल देश के बजाए जा, आंधियों के बीच मुस्कुराए जा. ही नकारात्मकता, ही दुर्बलता, ही आत्मग्लानी नष्ट करायची असेल तर महान असं ध्येय डोळ्यासमोर ठेवून तरुणांनी कार्य करायला हवं. आणि ते कार्य म्हणजे आज आमच्यासमोर आहे राष्ट्रकार्य, देशकार्य. आणि कोणत्या देशाचं कार्य? भारतभूमी या देशाचं कार्य, की जो देश अनादी काळापासून आहे आणि पुढेही अनादी काळापर्यंत राहील. भारत देशाचं कार्य भारतीय बनून करायचं आहे, इंडियन बनून करायचं नाही आहे. आम्हाला भारतीय बनावं लागेल, आमच्या पूर्वजांकडे पाहावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे, समर्थ रामदास, स्वामी विवेकानंद, श्रीमद आदिशंकराचार्य, चाणक्य, चंद्रगुप्त अशा थोर थोर विभूतींकडे आम्हाला बघावं लागेल. त्यांच्या जीवनातून आम्हाला शिकावं लागेल. त्यांना आदर्श मानून आमचं पुढचं जीवन आम्हाला ठरवावं लागेल. पाश्चात्यांच्या अंधानुकरण करून आम्हाला हा भारत घडवायचा नाही, तो बिघडतो, तो घडत नाही. म्हणून तू भी बिगुल देश के बजाय जा असं म्हणत असताना भारताचं कोणतं गाणं गायचं, कोणत्या देशाचं गाणं गायचं? इंडिया या देशाचं गायचं नाही आहे, भारताचं गाणं भारतीय बनून गायचं आहे, हे लक्षात ठेवायला हवं. आमच्या महान संस्कृतीचा आदर्श आणि महान संस्कृतीचा अभिमान हृदयामध्ये बाळगून आम्हाला आमची पुढची पावलं उचलायची आहेत. खूप झालं आता हे पाश्चात्यांचं अंधानुकरण करणं. स्वतंत्र देश होऊन 75 वर्ष होऊन गेली, आमचा अजून अंधपणा कमी होत नाहीये, तो कमी व्हायला हवा. म्हणून देशाचं तेच गीत आम्ही गाऊ जे गीत आम्हाला श्रेष्ठ अशा जीवनमूल्यांचं आधान करण्यास समर्थ बनवेल. कर प्रणाम तू नये जहान को, कर प्रणाम तू नये विधान को. नया जहान म्हणजे नवीन विश्व कोणतं आहे? इंडियाचा भारत बनवणे हेच विश्व आहे, हेच आमचं ध्येय आहे आणि हाच आमचा नवीन जहान आहे, जग आहे. नवीन विधान कोणतं? अरे तेच विधान जे विधान चालू असताना हे राष्ट्र सोने की चिडिया म्हणवलं जात असे. ज्या विधानाच्या आधाराने श्री रामरायांनी रामराज्याची स्थापना केली, ज्या विधानाच्या आधाराने छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली, शंभूराजांनी त्याचं रक्षण केलं आणि पेशव्यांनी त्याची वृद्धी केली, असं हे अद्भुत विधान, शास्त्रसंमत विधान, ते विधान त्याचा स्वीकार करायचा, त्याला प्रणाम करायचं. ते काय शिकवतं? ते फक्त भोगवादी बनवत नाही, ते निरीश्वरवादी बनवत नाही, ते निधर्मी बनवत नाही, ते आम्हाला आराधना के गीत है, ये गीत है, ये गीत है, तू भी साधना के गीत गाए जा. आराधना करायची आहे, आराधना या श्रेष्ठ मातृभूमीचीही करायची आहे आणि आराधना त्या परमात्म्याचीही करायची आहे. तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून वसुधैव कुटुंबकम ही सांगणारी आमची संस्कृती, सर्वे भवन्तु सुखिनः अशी म्हणणारी आमची संस्कृती, सर्वांचा विचार करणारी आमची संस्कृती, ह्या संस्कृतीलाच प्रमाण मानून आम्हाला नवीन भारत घडवायचा आहे. तो अत्यंत तेजस्वी असेल, अत्यंत भावपूर्ण असेल आणि हा भारतच खऱ्या अर्थानं विश्वगुरु होईल. पण हे करण्यासाठी मी सिद्ध हवं. आज आंधियों के बीच मुस्कुराए जा, क्रांती को की मशाल में से मशाल को देश के जवान तू जलाए जा. ह्या क्रांतीची मशाल आधी मी माझ्या हृदयात जागी करायला हवी. मी मला आधी बदलायला हवं. ज्याला कात टाकणे म्हणतो तसं मला करता यायला हवं. जोपर्यंत तो सुरवंट स्वतःला त्या कोशात बांधून घेत नाही आणि तो कोश परिपक्व झाल्यानंतर जोपर्यंत ते फुलपाखरू प्रकट होत नाही तोपर्यंत क्रांती घडत नाही. पण त्यासाठी त्या कोशात त्या सुरवंटाला स्वतःला बांधून घ्यावं लागतं. आज मी भारतीय म्हणून, आज मी हिंदू म्हणून, आज मी भारताचा भारतीय तरुण म्हणून, युवा म्हणून स्वतःला या कोशामध्ये बांधून घ्यायला हवं की मला बदलायचं आहे. I have to transform. हे जर मला करता आलं तर उद्या सुंदर अद्भुत सौंदर्य असणारं रंगीबेरंगी फुलपाखरू म्हणून मी प्रकट होईन. माझ्यात ती क्रांती घडलेली असेल. ते होण्यासाठी मला आज मात्र आंधियों के बीच मुस्कुराए जा. कोणतंही संकट समोर आलं तरी निर्भयपणे त्याला तोंड देण्याचं सामर्थ्य धारण करायला हवं. आणि हे सामर्थ्य भगवंत माझ्या अखंड पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे जे संत वचन आहे, समर्थाची या सेवका वक्र पाहे असा सर्व भूमंडळी कोण आहे, हे जे संत वचन समर्थ वचन आहे याच्यावर विश्वास ठेवून आपल्याला पुढे जावं लागेल, तरच आम्ही अद्भुत अशी क्रांती घडवू शकू. इथंच माझ्या वाणीला विराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.
क्रांति की मशाल से मशाल को देश के जवान तू जलाए जा, जलाए जा, जलाए जा. क्रांति की मशाल से मशाल को देश के जवान तू जलाए जा, आंधियों के बीच मुस्कुराए जा. क्रांति की मशाल से मशाल को देश के जवान तू जलाए जा, आंधियों के बीच मुस्कुराए जा, मुस्कुराए जा. लोग जो बड़े निराश हो रहे, मौत की घटाओं में जो सो रहे, इस घटा के साथ साथ सा ग ग नि सा सा ध नि नि म the the ग म म ग म ग म द म द म ध नि ध नि ध नि सा. इस घटा के साथ साथ जिंदगी, ये जिंदगी तू भी बिगुल देश के बजाए जा. आ, आ, तू भी बिगुल देश के बजाए जा, आंधियों के बीच मुस्कुराए जा. सानी धनी पग पग रे ग रे सा. प्रणाम तू नए जहां को, कर प्रणाम तू नए विधा को. दिद दोम तनन दिद दोम तनन दिद दोम तनन दिद दोम तनन दिद दोम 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 दिद दोम. सानी पनी पग पग रे ग रे सा. रे ना रे ना रे दीम तनन नन रे ना रे ना रे दीम तनन नन. कर प्रणाम तू नए जहां को, कर प्रणाम तू नए विधा को. आराधना के गीत है, ये गीत है, ये गीत है. सा ग सा नि सा नि ध नि ध म ग म ग सा ग म ध नि सा नि ध नि ध म ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि. तू भी साधना के गीत गाए जा, आंधियों के बीच मुस्कुराए जा. क्रांति की मशाल से मशाल को देश के जवान तू जलाए जा, आंधियों के बीच मुस्कुराए जा, मुस्कुराए जा, मुस्कुराए जा, मुस्कुराए जा.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.